शिवराय. प्रथम सर्व शिव शिवभक्तांना अ, अभिनंदन, कारण हा अवघड पॅच आपण आज पूर्ण केलेला आहे. आणि अ, जात असताना आपण जे अ, गड किल्ल्यांचं जे सौ अ, गड किल्ल्यांचं संवर्धन करणं हा एक प्रमुख भाग होता. तर वरच्या भागामध्ये खूप कचरा झाला होता, ते आपण एक थोडक्यामध्ये म्हणजे जेवढं आपल्याकडून संवर्धन करता आलं तोही आपण केला. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा, कारण हा अवघड पॅच आपण एक एक- एकदम चांगल्या पद्धतीने आणि एकदम इझिली हा ट्रॅक पूर्ण केलेला आहे. आणि आणि खाली उतरताना सुद्धा आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि अशाच पद्धतीनं अ, शिव अ, गड संवर्धन असेल किंवा महाराजांच्या अ, जीवनाची ज्या ज्या काही घटना असेल त्याचं कार्य अशाच पद्धतीनं वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करत राहू, एवढी सगळ्यांना.
साप आहे. साप.
आणि हा किल्ल्यावर जर आला तर कसं आहे की अ, ग- या किल्ल्यावर विषारी सापांचं प्रमाण जास्त आहे, तर अ, काठी किंवा कोणत्याही वस्तूचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण गवताचा आणि सापाचा कलर हा एकसारखा आहे. आता आम्ही दोन ठिकाणी आम्हाला स- साप साप सापाचं दर्शन झालं, तर आम्ही आमचा पाय त्याच्यावर पडला, तर आमच्या लक्षात आलं नाही, कारण आम- म्हणजे आणि महत्त्वाचं म्हणजे क- पायथ्यापाशी जी गडदेवता आहे, गडदेवताला आम्ही येताना नारळ फोडला आणि नारळ फोडल्यानंतर खरोखरच या गडाच्या गडदेवतेनं आमचं रक्षण केलं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
वंदे वंदे.
मातरम, मातरम.
अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, काली माता की जय, चंडी माता की जय, भारत माता की जय, गौ माता की जय, माता माता की जय, गण देवता की जय.